दिवाळीच्या सुट्ट्या सुरू असल्यामुळे मुलांचा खूप हट्ट होता की आपण बाहेर जेवायला जायचं. सर्वच जण कुठे ना कुठे जातात, बाहेर फिरतात, तर मुलांचा हट्ट होता की आपण आज बाहेर कुठेतरी जेवायचं. तर आमच्या शहरात छत्रपती संभाजीनगरमध्ये बीड बायपासला हॉटेल जगदंब आहे. हे हॉटेल अतिशय नावाजलेले आहे. येथील चव आणि येथील खाद्यपदार्थ सर्वांना आवडतात, म्हणून म्हटलं चला आज या हॉटेलच्या जेवणाचा आस्वाद घेऊया. मुलांचा हट्ट होता आणि या हॉटेलमधील जेवणाची चव घेण्याचा आमचाही अट्टहास होता, म्हणून ठरवलं की आज आपण येथे जाऊ. साहजिकच मुलांची आवड ही पनीर असते आणि पनीरचा आस्वाद घेऊन आम्ही येथे जेवण पूर्ण केले. सोबतच दाल, राईस आणि इतर गोष्टींचाही आस्वाद घेतला.